नमस्कार मंडळी, आता लवकरच गुढीपाडवा येत आहे म्हणून खास तुमच्यासाठी रेसिपी आणलेली आहे. तर आजची रेसिपी आहे ओल्या नारळाची शेवया. तर चला मग मंडळी, आज ओल्या नारळापासून शेवया बनवूया. मी आज एक लिटर दुधाचे शेवया बनवते. दूध गरम होईपर्यंत ड्राय फ्रूट्स बारीक करून घेऊया. हे बघा, मी नारळ फोडून घेतलंय, तर त्याच्यात पातळ मलाई निघालेली आहे. तर मी दुसरं नारळ फोडून घेतलंय, तर त्या नारळातली मलाई दाखवते तुम्हाला. त्या नारळाचा व्हिडिओ मी बनवला नाही. तुम्ही अशीच मलाई वापरा, ह्याच्यापेक्षा पातळ पण वापरू नका आणि ह्याच्यापेक्षा जाड पण वापरायचं नाही. अशा मलाईने टेस्ट येते. मलाई, खवा आणि वाटण्यापुरतं दूध मिक्सरला लावून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशा भाजलेल्या शेवया आणलेल्या आहेत. अशा कच्च्या पण भेटतात आणि भाजलेल्या पण भेटतात. मी भाजलेल्या आणल्या आहेत म्हणून मी ह्या शेवया भाजून घेत नाही. दुधाला उकळी आलेली आहे, त्याच्यात शेवया टाकून घ्यायचं. सजावटीसाठी हे काजू लालसर होईपर्यंत मी भाजून घेते.
बारीक केलेले बदाम आणि काजू. याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नऊ ते दहा इलायची, दोन लवंग, पाच काळे मिरी अशी याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. लवंग आणि काळे मिरी कोणी टाकत नाही, पण मी टाकते. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करून बघा, टाकून बघा, एकदम टेस्ट मस्त लागेल. टाकलेल्या शेवयाला उकळी आली, त्यात साखर टाकून घेते. त्याच्यानंतर काजू बदाम जे भाजलेले आहेत ते टाकून घेते. जे नारळाची मलाई आणि खवा मिक्सरला लावून घेतलेला आहे ते एकदम सर्वात शेवटी टाकून घ्यायचं आहे. टाकल्याच्या नंतर गॅस लगेच बंद करून घ्या, नाहीतर दूध फुटण्याची शक्यता असते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
हे बघा, ओल्या नारळाच्या शेवया तयार झाल्या आहेत.